इथं बघून याला बूट सुद्धा लावलंय. आणि हे बघा मस्त अशी चूल. आपला कांदा चिरून झालेला आहे. आता बघू, मस्त तयारी केली सगळी. चुलीवरचं चिकन आज गावठी पद्धतीनं बनवलेलं. वा वा, मस्त जाळ लागलाय असं ढना ढना ढना. आता मस्त पातेलं ठेवलंय वरी आता. आता जाळ घालू थोडा आपण ह्याला. मस्त चालू आहे, ढना ढना जाळ लागलाय. वा वा, वरी आपण तापवाय ठेवलेलं कडक पाणी झालं होतं, टाकलंय मध्ये. वा, मस्त आज चुलीवरचा बेत आहे. हा हा हा, मस्त ढना ढना जाळ लागलाय आणि बाहेर पाऊस बी चालू आहे. वा वा, आज लयच मस्त बेत. आज बाहेर पाऊस, मध्ये चुलीवरचं चिकन झणझणीत. हा हा हा, हा मसाला काढलाय मस्तपैकी. काळं तिखट आहे, बाजरीचं पीठ आहे भाजलेलं, मटन मसाला आहे.
आपलं chicken शिजलंय मस्त.
मी आता टाका.
आपण आता ते कालवलेला मसाला टाकलाय मध्ये सगळा. मस्त आपली चुलीवरची अशी मस्त चिकनची भाजी झालेली आहे. वा वा, तरी तर मस्त दिसायला लागली वा, तरी बी भारी आली आहे. वा वा, आता हिला मस्त उकळी फुटू देवा हिला चांगली, मग आपली भाजी खायला रेडी. वा वा, मस्त उकळी फुटली आहे. आपलं आता खाण्यासाठी मस्त रेडी झालेलं आहे चुलीवरचं चिकन. वा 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 वा, मस्त. वा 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 वा, मस्तच. मस्त झालेलं आहे चुलीवरचं कालवण. बघा हे मस्त उगं लिंबू आहे, कांदा आहे.